Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोबीमध्ये रवा टाकून अतिशय आगळा वेगळा असा पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ इतका जास्त चविष्ट होतो ना, तर घरातले सगळेच जण मागून मागून खातील इतका जास्त भन्नाट हा पदार्थ तयार होतो. ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने हा पदार्थ खाणार आहेत. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, सुरुवातीला इथे मी अर्धा कोबीचा गड्डा घेतला आहे बारीक असा कट करून. कोबीचा गड्डा लहान होता त्यामुळे इथे मी अर्धा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक रवा घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्याऐवजी तुम्ही जाड रवा वापरला ना तरीसुद्धा चालेल. आता अर्धा कोबीच्या गड्ड्याला मी इथे तीन चमचे बारीक रवा घातलेला आहे. बघा, रवा घालून झाल्यावरती आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. हा पदार्थ अगदी वेगळा आहे. यापूर्वी तुम्ही या पद्धतीने हा पदार्थ कधीच केला नसेल, पण जर एकदा केला ना तर जेव्हा केव्हा कोबी आणाल तेव्हा हा पदार्थ करायला विसरणार नाही. आता इथे बघा, एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा लसूण आणि अर्धा चमचा जिरे घालून ते वाटून घेतलं आहे. अगदी पाणी वगैरे टाकून वाटायचं नाही, तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरने या पदार्थाला ना अजून छान अशी टेस्ट येते, त्यामुळे कोथिंबीर नक्कीच घाला. छान बारीक चिरून घालायची आहे. आता इथं थोडंसं मोठं देठ दिसलं म्हणून मी ते काढून घेतलं होतं. आता माझ्याकडे इथे घरात पालकसुद्धा शिल्लक होता म्हणून मी पालक घातला आहे थोडासा. तुमच्याकडे नसेल नाही घातला तरी चालेल, किंवा मग पालकऐवजी तुमच्याकडे गाजर वगैरे असेल, सिमला मिरची असेल ती यामध्ये कट करून घातली, गाजर किसून घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, एक चमचा पांढरे तीळ घालून घेतले आहेत. आता यामध्ये काही आपल्याला लागणारी जी पीठं आहेत ना ती घालून घेऊया. माझ्याकडे इथे बाजरीचं पीठ होतं तर चार चमचे इथे मी बाजरीचं पीठ घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ असेल, तांदळाचं पीठ असेल ना ते घातलं तरीसुद्धा चालेल. आता इथे गव्हाचं पीठ घातलं आहे मी दोन चमचे. दोन चमचे गव्हाचं पीठ पुरेसं आहे आणि एक ते दोन चमचे आपल्याला इथे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठाने या पदार्थाला अजून छान असा खमंगपणा येतो, त्यामुळे बेसन पीठ नक्कीच घाला. आता इथे भांडं मला थोडंसं लहान वाटते त्यामुळे मी एका मोठ्या ताटामध्ये हे काढून घेते. रेसिपी खरंच खूप जास्त अप्रतिम होणार आहे. घाई गडबडीच्या कामामध्ये सुद्धा तुम्ही रेसिपी हा पदार्थ बनवू शकता, किंवा मग सकाळचं रोजच्या डब्याला आपण भाजी चपाती देतो तर नक्कीच या पद्धतीने मुलांना वेगळं काहीतरी देऊन बघा, त्यांनासुद्धा नक्कीच आवडेल आणि पौष्टिकसुद्धा आहे.
चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. यामध्ये काही मसाले घालूया. तर अगदी बेसिक मसाले घालणार आहे मी. तुम्हाला जर अजून काही मसाले ॲड करायचे असतील ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. बेडगी मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. बेडगी मिरची पावडर घालणं अगदी ऑप्शनल आहे, रंग येण्यासाठी फक्त इथे मी घातलेली आहे. तुम्हाला जर नसेल आवडत, नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. आता बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकलं होतं मी, कारण की जे आपण हिरवी मिरची वगैरे वाटलं होतं ना ते याला लागलेलं होतं, त्यामुळे यामध्येच पाणी घालून मी यावरती घालत आहे पाणी. जास्तसुद्धा एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर मग जे पीठ आहे ना ते खूप जास्त सैलसर किंवा पातळ होईल. त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्यांना कोबी आवडत नसेल ना तर त्यांना नक्कीच हा पदार्थ तुम्ही बनवून खायला घाला, कारण की त्यांना नक्कीच हा पदार्थ आवडणार आहे. रुचकरसुद्धा लागतो, खमंग लागतो, छान चवेलासुद्धा खूप छान लागतो. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा मोठ्यांच्या डब्यासाठी कधीतरी नाश्त्याला हा पदार्थ तुम्ही नक्कीच करू शकता, कारण की नेहमीचे कांदा पोहे खाऊन तर सगळेच जण कंटाळतात, तर असं काहीतरी नवीन खाल्लं ना तर ते सगळ्यांनाच छान वाटतं. तर बघा इथे छान असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे पुढे तुम्हाला कळेलच की किती सैलसर इथे पीठ मी मळलेलं आहे. गॅसवरती एका साईडला मी तवा तापत ठेवला आहे, म्हणजेच पॅन तापत ठेवला आहे. तुम्ही पॅन किंवा तव्यावरती कशावरती हा पदार्थ करू शकता. पॅन छान तापला की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता इथे थोडंसं जास्त तेल लावते आणि जे आपण पीठ मळून घेतलं होतं ना ते यावरती ठेवून घेऊया. तरी बघा इथे तुम्हाला कळतच असेल पीठ किती जास्त सैलसर आहे. जास्तसुद्धा घट्ट इथे पीठ ठेवायचं नाही, मऊसूतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हाताला थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हे तव्यावरतीच थापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तव्यावरती थापायला जमत नसेल, पॅनवरती थापायला जमत नसेल तर तुम्ही रुमाल जो असतो ना आपला तो ओला करून घेऊन त्याच्यावरती थापून मग ते यावरती पलटी करू शकता. पण जर अशा पद्धतीने अगदी पटकनीसुद्धा थापलं जातं, त्यामुळे नक्कीच या पद्धतीने सुद्धा ट्राय करून बघा. तर बघा छान असं पातळ थापून घ्यायचं आहे आपल्याला हे थालीपीठ. जाड वगैरे जास्त ठेवू नका, नाहीतर मग भाजायला खूप जास्त वेळ लागतो आणि खायलासुद्धा तितके जास्त टेस्टी लागणार नाही. आता बघा छान असं थापून घेतलेलं आहे. वरनं थोडंसं तेल लावून घेऊया. शक्यतो थालीपीठांसाठी ना तेलाचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं, म्हणजे ते छान असे खमंग भाजले जातात आणि खायलासुद्धा छान रुचकर लागतात. आता एक तीन मिनटासाठी मी झाकण ठेवलं होतं. खालच्या साईडने छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनटं लागू शकतात किंवा मग क कमीत कमी तीन ते चार मिनटंसुद्धा लागू शकतात एक थालीपीठ भाजण्यासाठी. जर तुमचा तवा जास्त जाड असेल तर खूप जास्त वेळसुद्धा लागू शकतो, पण जर तवा पॅन ताप पातळ असेल ना तर अगदी पटापट हे थालीपीठं भाजून होतात. तर बघा तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा खमंग याला रंग आलेला आहे. दोन्ही साईडने सुद्धा छान असं मी भाजून घेतलेलं आहे.
गरमागरम खायला म्हणा किंवा मग थंड झाले ना तरीसुद्धा तितकेच जास्त चविष्ट लागतात. आणि आपण यामध्ये जो रवा घातला आहे ना त्यामुळे अजून जास्त याची टेस्ट बदलते, खायला रुचकर लागतात. तुम्ही नेहमी बाजरीचं पीठ, तांदळाचं पीठ किंवा मग बेसन पीठ वापरून थालीपीठं करतच असाल, पण नक्कीच एकदा रवा वगैरे घालून करा, खूप जास्त छान लागतात चवीला. तर बघा आपलं दुसरं थालीपीठसुद्धा आपण त्याच पद्धतीने थापून घेऊया. जितकं आपण पीठ कोबी वगैरे घेतलं होतं ना त्यामध्ये एक सहा ते सात थालीपीठं ना आरामात होतात. सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता मुलांच्या डब्यासाठी, किंवा मग पाहुणे रावळे आले, कधी कधी नाश्त्याला वेगळं काही बनवायचं असेल, इडली डोसा चटणी वगैरे खाऊन सगळीच जणं कंटाळतात, तर नक्कीच या पद्धतीने असे खमंग थालीपीठ तुम्ही त्यांना बनवून खाऊ शकता. कधी कधी प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ नेऊ शकता, कारण की एक ते दोन दिवस आरामात टिकतो. तर बघा दुसरं थालीपीठसुद्धा छान असं मी भाजून घेते. पातळच थालीपीठ आपल्याला ही थापायची आहेत म्हणजे छान होतात. आता अशाच पद्धतीने सगळी थालीपीठं एका साईडला करून घेते. तर बघा तुम्ही इथे पाहू शकता थालीपीठाचा रंग किती छान असा आलेला आहे. अगदी मऊसूत होतात, खायला अगदी रुचकर लागतात. तुम्ही हे थालीपीठ ना कशासोबतही खाऊ शकता किंवा मग नुसतं खाल्लं ना तरीसुद्धा छानच लागणार आहेत, कारण की आपण यामध्ये भरपूर सारे मसाले जिन्नस घातलेले आहेत, त्यामुळे ते चवीला छानच लागतील. चटणीसोबत द्या मुलांना किंवा मग टोमॅटो केचप सोबतसुद्धा तुम्ही मुलांना हे थालीपीठ देऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.